माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर मी सोमाया आमच्या यात्रेतून काय काय स्वस्तात मस्त खरेदी केली ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची साथ अशीच राहू द्या. तर चला सुरुवात करूया.
तर नमस्कार ताईंनो. तर सगळ्यांना उत्सुकता होती की मी म्हणजे काय खरेदी केली आमच्या म्हणजे सोमायाच्या यात्रेतून. तर मी आज तुम्हाला तेच मी दाखवणार आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई एवढं स्वस्त होतं तर तुम्ही घेतलं का नाही, तर एवढं चिकटपणा का करता. तर माझं राहून गेलं म्हणजे तो ब्लॉग, कारण म्हणजे पाऊस होता 2 दिवस आणि म्हणजे ना अपलोडच होत नव्हता व्हिडिओ, त्यामुळं. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलंय ती. आता मी मुलींसाठी बघा आणलेले आहेत असे क्लिप आणलेत. आता हेच क्लिप आपल्याला दुकानात जर घ्यायचे म्हणले तर 40 रुपयाला भेटतात बघा. तर हे मला 20-20 रुपयालाच भेटले आणि क्वालिटी पण अशी एकदम अशी चांगली आहे बघा. आपण काय करतो, अशा बऱ्याचशा वस्तू यात्रेतून घेतो ना, तो म्हणजे आपल्याला खूप अशा स्वस्त पण भेटतात. असे हे बघा, हे पण म्हणजे स्वस्तच भेटलेलं आहे 20 रुपयाला. आणि आता हे तर काय नॉर्मली आपण आणतोच, 10-10 रुपयाला भेटलेले हे असं. आणि आता हे क्लिप बघा, आता हे दुकानात किती आपल्याला म्हणजे स्टेशनरीमध्ये जर आपण घ्यायचं म्हणलं तर महाग भेटतात. तर हे मला 20 रुपयाला भेटलेत. मी कृतिकासाठी आणलेत हे क्लिप. आणि हे सुद्धा मी आणलेलं आहे कृतिकासाठी, हे पण म्हणजे स्वस्तच भेटलेलं आहे. म्हणजे आपण दुकानात नाही का महाग भेटतं आपल्याला. आता हे क्लिप बघा, हा क्लिप मी हा सेम असाच क्लिप एक वापरला होता, म्हणजे दुकानातून घेतला होता स्टेशनरीच्या, तर मला तो 40ला भेटला होता. आणि टिकतो पण चांगला, सेम तीच क्वालिटी आहे. तर मला हा 20लाच भेटला आहे बघा, चांगला भेटलेला आहे. आणि असे कानातले पण बघा असे छान छान भेटलेले आहेत, हे असं आणलेलं आहे. आणि आता बाकीचे पण प्रोडक्ट होते, कोणतं म्हणजे आपण नाही का फाउंडेशन वगैरे, पण ते आपण काय तसं यूज नाही करायचं, म्हणजे आपण ते काय म्हणजे हेच करत नाही, ते म्हणजे ब्रँडेडचंच घ्यायचं दुकानातून. फक्त आता nail polish घेतलं, कारण ते कुठलं घेतलं तरी चालतं, फक्त चेहऱ्यासाठी आपण दुसरं म्हणजे ब्रँडेड वापरायचं, ते त्यामुळे ते काय आणलं नाही, नाही तर ते पण होतं भरपूर. आता हे पण बघा, हे पण मला असं 30 रुपयाला भेटलेलं आहे कानातलं. आणि हे काय हे बघा, हे गळ्यातलं एक घेतले. आता बरेच म्हणजे फॅशन आहे या गळ्यातल्याची. तर माझ्याकडे आधीचं पण एक आहे, तर ते मी दुकानातून घेतलं होतं स्टेशनरीमधून, तर मला ते महाग भेटलं होतं 150 रुपयाला. एक तर मला त्यांनी किंमत 180 सांगितलेली, सेम हेच आहे माझ्याकडे आधीचं एक आहे, ते फक्त पेंडल जरा असं वेगळं आहे. तर ते मला एक म्हणजे 150 रुपयाला भेटलं होतं. आणि हे मला बघा आता यात्रेत 90 रुपयाला भेटलेलं आहे. म्हणजे एवढं स्वस्त होतं सगळं. आणि आता हे झालं बाकीचं. आता या बरण्या बघा, या बरण्या सुद्धा एकदम म्हणजे अशा चांगल्या क्वालिटीच्या आहेत. आपण दुकानात म्हणजे ज्या घेतो ना त्याच. तर याच 2 महिन्यापूर्वी मी या बरण्या बघितल्या होत्या दुकानात, तर मला म्हणजे 250च्या खाली काय ते देत नव्हते, अर्ध्या अर्ध्या किलोच्या आहेत. क्वालिटी एकदम चांगली आहे बघा ह्याची. आणि ह्या मला अगदी 125 रुपयाला भेटल्यात. भरण्या पण चांगल्या क्वालिटीच्या आहेत या सुद्धा. आणि तुम्हाला सांगते, मला महत्त्वाचं म्हणजे खलबत्ता एक घ्यायचा होता, म्हणजे दगडी. आता म्हणजे आपण नाही का असा म्हणजे बऱ्याच आता ह्याला आपण म्हणजे वापर करतो. ते पाट्याचा काय असा म्हणजे जास्त वापर केला जात नाही, त्यामुळे किचनमध्ये असं लागतोच आपल्याला. तर माझ्याकडे होता पण आहे, पण लोखंडी आहे आणि थोडा बारका आहे, त्यामुळे मला घ्यायचा होता. तर आपल्याला सहसा असल्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे आपण दुकानात किंवा अशा लगेच आपल्याला भेटतच नाही, त्या यात्रेतूनच भेटतात. म्हणून बघा, तर त्यामुळे याची मला काय प्राईज म्हणजे बाहेर अशी काही माहिती नाही, आपल्याला काय भेटत नाही, त्यामुळं मग आपल्या इथं कुठं असं जवळ. तर मला हा खलबत्ता तुम्हाला सांगते, मला 300 किंमत सांगितलेली, मला 250ला भेटला. मग मी हा 250ला घेतला आणि मोठा पण आहे बघा, चांगला आहे. त्याला अजून मी काही केलेलं नाही, म्हणजे आहे तसाच आहे. आता अगोदर त्याला पूर्ण असा कणकीने मला पूर्ण सगळा असा हे करावं लागेल, चोळून काय करावं लागेल, स्वच्छ करावं लागणार, तरच म्हणजे तो वापरता येईल. आणि हे मग बघा असे मी मग असे आणलेले आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, जाड पण आहेत आणि एकदम असे चांगल्या क्वालिटीचे आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे मग मला 50-50ला भेटले <laughs> असं झालं. आणि दुसरं एक तुम्हाला दाखवते पाट एक. आता हा पाट दुकानात मी विचारला होता, तर मला याची किंमत 600 सांगितली होती आणि 500च्या खाली काही देत नव्हते बघा. एवढाच पाट आणि सेम हाच म्हणजे पाट होता. तर आपण पूजेसाठी किंवा व्रत काही करायचं म्हणलं की आपल्याला हा म्हणजे लागतोच डेली. आपण रोज जसा कधी जो वापरतो तो ते असतो, वेगळा असतो. पण मला अशा ह्याच्यातून एक घ्यायचा होता. म्हणजे दुकानात पण होत होता आपल्याला की म्हणजे सिल्वर असतो किंवा दुसरं पण हे असतं, ते फक्त पेपर असत म्हणजे हेच केलेलं असतं. पण चांगली क्वालिटी पण वाटली, कारण जड पण आहे तसा, काय एवढा काय असा म्हणजे हलका नाहीये. तर मला याची किंमत त्यांनी सांगताना 400 सांगितली होती आणि या पाटाची. तर हा पाट मला बघा तुम्हाला सांगते 300 रुपयाला भेटला, 310ला, म्हणजे एवढा स्वस्त भेटला म्हणजे दुकानात. आणि आपण यात्रेत ज्या अशा काही वस्तू घेतो वापरासाठी आपल्या, म्हणजे प्रत्येक बायकांना हा मोह असतो की म्हणजे अशा वस्तू आपल्याला म्हणजे भेटल्या जातील चांगल्या, म्हणून बघा म्हणजे प्रत्येक जणच घेत असतं. तर मी पण म्हणजे घेतलं, मला पण चांगला मिळाला म्हणजे हा पाट. आणि दुकानाच्या तर मानाने म्हणजे आपण दुकानात घेतो तर दुकानाच्या म्हणजे काय होतं, काय अशा वस्तूंचं होतं की म्हणजे नाही का त्यांचं म्हणजे ते बांधकाम, लाईट बिल ते सगळं म्हणजे ते हे करूनच आपल्याला देत असतात. ते यात्रेतून असं घेतल्या वस्तू तर स्वस्त पडतात. तर मी एवढी खरेदी केली बघा अशी. तर मग माझी तुम्हाला खरेदी कशी वाटली, म्हणजे आवडली का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.